कलेच्या विविध घटकातील कलाकारांसाठी अविरतपणे कार्यरत असणाऱ्या ऑल आर्टिस्ट फाउंडेशन महाराष्ट्र या संस्थेच्या मदतीकरता आयोजित केलेल्या कार्यक्रमास पुणेकर रसिकांनी भरभरून प्रतिसाद दिला. गरजू कलावंतांच्या मदतनिधीसाठी सुप्रसिद्ध गायक सुदेश भोसले यांनी नुकताच पुण्यात Sudesh Bhosale live concert with melody makers कार्यक्रम सादर केला. प्रेक्षकांनी खच्चून भरलेल्या सभागृहात रसिकांना नम्र अभिवादन करीत आपल्या दमदार आवाजात गाणे म्हणत सुदेश भोसले थेट मंचावरून खाली उतरले आणि भोसले यांच्याशी हात मिळवण्यासाठी प्रेक्षकांची अक्षरशः झुंबड उडाली होती. गाणे गात असतानाच प्रेक्षकांच्या गराड्यात सुदेश भोसले शिरल्यामुळे कार्यक्रमाची रंगत वाढली. दर्दे दिल दर्दे जिगर ये जो मोहब्बत है, प्यार दिवाना होता है, रंग बरसे भीगे चुनरवाली, मैं हूँ डॉन अशी एकाहून एक सरस गाणी सादर करीत प्रेक्षकांना अक्षरशः खिळवून ठेवले. भोसले यांनी दमदार आवाजात गायन आणि विविध अभिनेत्यांच्या आवाजात मिमिक्री करत रसिकांना मंत्रमुग्ध केले. गायनाबरोबरच रसिकांबरोबर सेल्फी काढत, नृत्य करीत 3 तास अतिशय रंगारंग असा कार्यक्रम सादर केला. पुणेकर रसिकांनी देखील त्यांच्या प्रत्येक गाण्यावर नृत्य करीत उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. कार्यक्रमाच्या उत्तरार्धात ऑल आर्टिस्ट फाउंडेशनच्या वतीने सुदेश भोसले यांचा पुणेरी पगडी आणि शाल देऊन सत्कार करण्यात आला. तसेच त्यांना त्यांचा स्वतःचाच धातूचा अर्धपुतळा भेट देण्यात आला. यावेळी त्यांनी पुण्यात कार्यक्रम करतानाचे समाधान आणि आनंद काही वेगळाच असतो अशा भावना व्यक्त केल्या. याप्रसंगी संस्थेचे अध्यक्ष योगेश सुपेकर, उपाध्यक्ष गणेश गायकवाड, कार्याध्यक्ष बबलू खेडकर, सचिव गणेश मोरे, उपसचिव अश्विनी कुरपे, खजिनदार रशीद शेख, उपखजिनदार मनोज माझिरे, संचालक सोमनाथ फाटके, अमीर शेख, राजरत्न पवार, अभय गोखले तसेच भाजपचे प्रवक्ते संदीप खर्डेकर, दीपक मानकर, बाळासाहेब दाभेकर, माजी विरोधी पक्षनेते दत्ता सागरे, सहपोलीस आयुक्त रंजनकुमार शर्मा, पुणे मनपा सहायुक्त सांस्कृतिक विभाग श्रीयुत बल्लाळ, सांस्कृतिक केंद्रप्रमुख राजेंद्र कामठे, उद्योजक फतेचंद रांका यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संदीप पाटील आणि रत्ना दहिवेलकर यांनी केले.
ऑल आर्टिस्ट फाउंडेशन ही जी संस्था आहे, सर्वप्रथम म्हणजे कलाकारांनी कलाकारांसाठी स्थापन केलेली संस्था आहे. आणि स्पेशली कोविड जेव्हापासून आला जगभरात तेव्हापासून जे कलाकार जे फक्त स्टेजवर काम करतात, म्युझिशियन्स असो, सिंगर्स असो किंवा साऊंड सिस्टमवाले, त्यांची फार परिस्थिती वाईट होती. तेव्हापासून ही संकल्पना आम्ही आपापल्या परीने करत होतो, पण पुण्याचे काही कलाकार आपल्याकडे आलेत आणि त्यांनी सांगितलं की आपण 60च्या अबाव म्हणजे सिनियर कलाकारांसाठी मदतीसाठी ज्यांचं काम हल्ली कमी झालं आहे किंवा ज्यांना आर्थिक मदत हवी आहे, मेडिकल हेल्प पाहिजे घरं घेण्यासाठी, तेव्हा जेव्हा जे कोणी आले ते सगळे ऑफकोर्स पुण्यातले म्हटल्यावर पुण्यातल्या प्रत्येक आर्टिस्टशी माझा एकदम घराचा संबंध आहे. आणि त्यांनी जेव्हा विचारलं, ही कल्पना मला सांगितली, तेव्हा मी म्हटलं आपल्या लोकांसाठीच कार्यक्रम करायचा, तुम्ही पुण्याहून यायची गरज पण नव्हती, फोनवर हे केलं असतं. आणि त्यांनी मला जेव्हा सांगितलं की मी काय काय करतो, आणि मी त्यांच्यासमोरच मोबाईलवर डेट पाहिली, डेट फ्री होती आणि ताबडतोब हो म्हटलं. आणि मला वाटतं आजचा दिवस म्हणजे हा कार्यक्रम झाला आणि सर्व जास्त म्हणजे ज्यांनी ज्यांनी स्पॉन्सरशिप दिली आणि ज्यांनी आर्थिक मदत केली आणि प्लस जे श्रोते आहेत त्यांनी नॉर्मली आमच्यावर असं असतं की कार्यक्रम असला की आमच्याकडे 50 फोन येतात की आम्हाला पासेस हवेत, पण ह्या वेळेला असं काही झालं नाही. जनतेने आम्हाला खूप मदत केली आणि मला वाटतं 45 वर्ष मला या क्षेत्रात झाली, तर आपल्यातर्फे एक म्हणतात ना, आपल्याच कम्युनिटीतल्या आपल्याच सगळ्या बांधवांना एक म्हणजे खारीचा वाटा ह्या निमित्ताने मला मिळाला आहे. तर मी संदीप पाटील, राशीद, अशोक कुमार सराफ, प्रमोद कुमार सराफ, प्रवीण सराफ, मेलडी मेकर्स आणि पुण्यातले जेवढे ऑर्केस्ट्राचे मेंबर्स आहेत त्यांच्या म्हणजे ह्या म्हणतात ना या संकल्पनेला माझा नेहमी सपोर्ट असेल आणि फार चांगली कल्पना आहे. आपणच आपल्या लोकांना जी मदत करायची ही म्हण आहे, त्यामध्ये आज मला खूप आनंद होतोय की मी छोटंसं काही काम आपल्या लोकांसाठी करू शकतो. मी माझ्या मुंबईमध्ये मी कार्यक्रम सुरू केल्यानंतर पहिला जो मुंबईच्या बाहेर कार्यक्रम केला होता तो पुण्यात होता, बालगंधर्वमध्ये, आणि इथूनच माझ्या म्हणजे सांगीतिक म्हणजे प्रवासाची सुरुवात झाली. त्यामुळे मुंबईत कसं असतं ना, एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी जायचं असेल तर कमीत कमी 2-2.5 तास लागतात, पण पुण्यात आलं की असं वाटत नाही, आपल्याला वाटत 10 मिनिटात पोहोचू. आणि मुंबईत खूप शो होतात पण वेगवेगळ्या ठिकाणी होतात, पण पुण्यात एखादा शो असला की सर्व पुणेकरांना तो माहिती असतो, सर्व कलाकारांना माहिती असतो. आणि सासूरवाडी आहे म्हणून नाही, पण मुंबईनंतर जेव्हा जेव्हा मला 3-4 दिवस वेळ मिळतो मी पळत पुण्याला येतो आणि राहतो. म्हणजे माझं फेवरेट शहर पण आहे आणि इकडची म्हणजे इकडचे जे श्रोते आहेत ते संगीत, म्युझिक जाणतात आणि चांगल्या कलाकाराला ते प्रोत्साहन नेहमी देतात. आणि जसं स्टेजवर मी जेव्हा आज आलो तेव्हा मी हा विचार नाही केला की हा मदतीसाठी आहे कोणाच्या, म्हणजे मी कोणावर तरी उपकार करतो असं नाही. मी नेहमीप्रमाणे स्टेजवर गेलो की म्हणतात ना, मी किती आजारी असलो, म्हणजे सर्व कलाकारांबरोबर असं होतं की आजारी असलो स्टेजवर गेल्यानंतर काहीतरी असं म्हणतात संचारतं माझ्यामध्ये किंवा देवीचा आशीर्वाद असतो. आणि आजही तो मी अनुभव घेतला आणि आजचं जे ऑडियन्स होतं त्यांनी खूप मला म्हणजे प्रेम दिलं. म्हणजे जे का आमच्यासाठी असं टाळ्या शिट्या ऑर्केस्ट्रातल्या टिपिकल कला ते मला मिळालं. आयडियाच फार चांगली आहे. आणि हां, ज्यांनी ही संस्था स्थापन केली आणि आम्ही आलो, ठीक आहे, 2-3 तास गायलो, त्याच्यात एवढं काय म्हणजे आमचं रोजचं काम आहे. पण ज्यांनी संस्था स्थापन केली ह्या कार्यक्रमासाठी आमच्यापेक्षा जास्त तुम्ही म्हणजे जास्त मेहनत घेतली, त्यांचं खूप म्हणजे कौतुक करावं तेवढं कमी आहे.
तुमच्या माध्यमातून मी सुदेश सरांचे ऑल आर्टिस्ट फाउंडेशनच्या वतीने, तमाम पुणेकरांच्या वतीने, सर्व कलाकारांच्या वतीने मनापासून आभार मानतो की ही इतकी दिग्गज मोठी व्यक्ती आहे आणि त्यांचा आजचा हा कार्यक्रम म्हणजे ऑल आर्टिस्ट फाउंडेशनच्या इतिहासाचं सुवर्णपान त्यांनी लिहिलेलं आहे आणि त्यांच्या ऋणातून ऑल आर्टिस्ट फाउंडेशन कधीच मुक्त होऊ शकत नाही. आणि इतकं आदर्श उदाहरण त्यांच्या परफॉर्मन्समधून आम्ही त्यांना लहानपणापासून पाहत पाहत पुढे आलोय आणि आजचा शो ऑल आर्टिस्ट फाउंडेशनला कायमस्वरूपी उर्मी देत राहील, ऊर्जा देत राहील. मी अध्यक्ष या नात्याने माझ्या सर्व संचालकांचे, ज्यांनी फॉलो घेतला, संदीपजी पाटील असतील, ज्यांची पुतळ्याची संकल्पना बबलूजी खेडकर असतील, गणेश गायकवाड असतील, सोमनाथ पाटके असतील, मनोज माजिरे असतील, या अश्विनी कुरपे असतील, मनोज मोरे असतील, या सर्व अभयजी गोखले असतील, संदीप पाटील, सगळ्यांचे म्हणजे सगळ्यांचं योगदान अत्यंत मोलाचं आहे. या संचालकांशिवाय यशस्वी होऊ शकलं नसतं. त्यांनी कष्ट घेतले, वाजवलं सुद्धा, परफॉर्मन्स सुद्धा केला आणि सगळं सांभाळलं. तर एक खऱ्या अर्थानं आज आमच्या डोळ्यांचं पारणं फेडलेलं आहे आणि एक मोठा आशीर्वाद सुदेशजींचा आम्हाला या रूपाने मिळालेला आहे. मी संस्थेच्या वतीनं पुणेकरांचे आभार मानतो. सुदेशजींना दीर्घायुष्य लाभो, उत्तम आरोग्य लाभो ही सर्व त्यांनी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.